आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना म्हटलं की त्यातला जो सोमवार असतो त्याला विशेष महत्त्व असतं. श्रावण सोमवारी महादेवाची विशेष सेवा केली जाते. त्याचबरोबर शिवकृपा व्हावी यासाठी अनेक या दिवशी उपाय केले जातात. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचे उपवास अनेक भक्तजन हे करत असतात. बघा, जो कोणी महादेवाची भक्ती पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने करतो त्याच्या आयुष्यामध्ये काहीच कमतरता भोलेनाथ ठेवत नाहीत. त्यामुळे बघा, श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्रावणामधले सोमवार जे असतात तर त्या दिवशी जर काही उपाय तुम्ही केले तर नक्कीच आपल्याला धनप्राप्ती होते. त्याचबरोबर कर्ज असेल तर ते दूर होतात. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळते, अडचणी आपल्या जीवनातून दूर होतात. त्यापैकीच एक उपाय आपल्याला करायचा आहे. भले तुम्ही श्रावणी सोमवारचा उपवास नाही केला तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. आणि हे जे फळ आहे या झाडाचं ते नक्की तुम्ही घरामध्ये आणा. बघा, जेवढं महत्त्व श्रावणी सोमवाराच्या उपवासाला आहे तेवढंच महत्त्व हे फळ श्रावणी सोमवार दिवशी घरामध्ये आणण्याला आहे. प्रत्येक तिथीचं काहीतरी विशेष महत्त्व असतं. आणि बघा, त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये धार्मिकदृष्ट्या काही झाडं, काही रोपं ही अत्यंत सकारात्मक असतात आणि काही फुलं, काही फळं ही एवढी ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने महत्त्वाचे असतात की जर आपण विशेष तिथीं दिवशी या फळांचं किंवा फुलांचं पूजन केलं किंवा काही खास उपाय जर केले, ही फळं किंवा फुलं आपण घरामध्ये आणली तर त्याची सकारात्मक ऊर्जा एवढी वाढते की आपल्या आयुष्यामधले जे काही वाईट गोष्टी आहेत त्या दूर होतात. अगदी ज्या व्यक्तीला दारिद्र्याने ग्रासलेलं आहे ती व्यक्ती काही दिवसातच तिचे दिवस पालटतात, असे चमत्कारिक बदल हे होतात. आता बघा, श्रावणी सोमवारी शिवतत्व हे कित्येक पटीने जागृत असतं आणि जेव्हा आपण श्रावणी सोमवारी हे फळ घरामध्ये आणतो तेव्हा त्याचे अनेक सकारात्मक परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावर होत असतात आणि शिवतत्व हे खूप जास्त पटीने जागृत होत असते आणि तुमच्या घरावर सदैव शिवकृपा ही राहत असते. त्यामुळे हे जे फळ आहे श्रावण महिन्यामध्ये नक्की तुम्ही घरी आणा. कोणत्याही श्रावणी सोमवारी तुम्ही आणा. समजा तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारी जमलेलं नाही आहे तर तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कोणत्याही श्रावणातल्या सोमवारी हे फळ घरी आणा आणि मी सांगते तो उपाय नक्की करा. बघा, तुम्हाला नक्कीच याचा खूप चमत्कारिक बदल हा पाहायला मिळेल.
बघा, असं बऱ्याच जणांना वाटतं की उपवास केला म्हणजे सेवा ही महादेवांपर्यंत पोचली. बघा, लक्षात घ्या, जर तुम्हाला शक्य आहे उपवास करणं श्रावणी सोमवारचा तर अवश्य करा. पण तुम्हाला उपवास करणं शक्य नाही काहीतरी शारीरिक कारणांमुळे किंवा इतर काही कारणांमुळे, तर बघा तुम्ही इतर उपाय देखील करू शकता, ते तुम्ही चुकवू नका. कारण शिवतत्व हे खूप जास्त पटीने जागृत असतं श्रावण महिन्यामध्ये आणि त्यातल्या त्यात श्रावणी सोमवारी. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता बघा, श्रावणी सोमवार आहे उद्या, त्यामुळे उद्या लवकर उठून शिवपूजन करा. भले तुम्ही उपवास करा किंवा करू नका, पण घरामध्ये जी शिवपिंड आहे तिचं पूजन करायला विसरू नका. शिवपिंडीवर अभिषेक करा. श्रावणामध्ये विशेष करून श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर अभिषेक करण्यातला खूप महत्त्व आहे. भले तुम्ही उपवास करू नका, पण अभिषेक करायला चुकू नका. दुधाचा, पाण्याचा, दह्याचा, मधाचा, साखरेचा, तुपाचा अभिषेक करा किंवा पंचामृत बनवा आणि त्याचा अभिषेक करा. दूध जे आहे अभिषेक करण्यासाठी ते गरम नसावं, ते कच्चं दूध असायला हवं. गरम कोणताच पदार्थ आपल्याला वापरायचा नाही. अभिषेक करायला विसरू नका. शिवपूजन करा. शिवपूजनामध्ये बेलपत्र जे आहे ते शिवपिंडीवर अर्पण करा. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी मस्तकाला भस्म लावायला विसरू नका. घरातील सगळ्यांना तुम्ही भस्म लावायचा आहे. त्याचबरोबर शिवस्तुती आपल्या घरामध्ये पठण करा. शिवस्तुतीचं, शिवलीलामृताचं पठण करा. शिवलीलामृतातला 11वा अध्याय जरूर तुम्ही त्याचं पठण करा. या गोष्टी नक्कीच तुम्ही करू शकता. आरती करायची आहे, कापूर आरती तुम्हाला करायची आहे सकाळ आणि संध्याकाळ श्रावणी सोमवारी. तुम्हाला वेळ असेल, शक्य असेल तर अवश्य शिवालयामध्ये जा, शिवमंदिरामध्ये जा. तिथे जाऊन तुम्ही शिवाचं दर्शन घ्या, नंदी महाराजांचं दर्शन घ्या. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. उपवास भले तुम्हाला जमत नाही, या गोष्टी तरी तुम्ही करायला विसरू नका. जर तुम्ही या गोष्टी केलेल्या असतील तर बघा नक्कीच श्रावण महिन्याचं शुभ फळ हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्या घरी शिवलिंग नाही, पितळेचं, चांदीचं कोणतंही शिवलिंग असेल तुमच्या घरी तर त्याचं पूजन करायचं आहे, पण शिवलिंग नाही तर तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी मातीचं, वाळूचं शिवलिंग बनवा आणि त्याचं पूजन तुम्ही नक्की करा. शिवलिंग आपल्या घरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. काही कारणांमुळे नाही तुमच्या घरात तर तुम्ही वाळूचं, मातीचं बनवा शिवलिंग आणि त्याचं पूजन अवश्य तुम्ही करायचं आहे. महादेवाचं पूजन हे शिवपिंडीच्या रूपातच, शिवलिंगाच्या रूपातच करायचं आहे. तुम्ही एखादा शंकराचा फोटो आणलेला आहे तर असं करणं चुकीचं आहे. महादेवाचा फोटो घरामध्ये ठेवत नाही, कारण असं म्हटलं जातं शिवाचं संपूर्ण रूप हे स्मशानातच पाहायला मिळतं. त्यामुळे आपण जेव्हा आपल्या घरात देवघरात पूजन करतो, मंदिरामध्ये पूजन असतं, तर ते शिवलिंगाच्या रूपातच करायचं असतं. जर तुम्हाला फोटोज आणायचा असेल महादेवाचा तर संपूर्ण त्यांचं जे कुटुंब आहे, शंकर, पार्वती, कार्तिकेय, गणपती बाप्पा यांच्यासोबतचा त्यांचा फोटो असावा, तरच तुम्ही ते घरामध्ये पूजन करू शकता. श्रावणी सोमवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही आणि गंगाजल या गोष्टी नक्की मिक्स करा आणि त्याने अंघोळ करायची आहे. यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. त्यामुळे दही आणि गंगाजल हे टाकायला विसरू नका. तुम्ही या वस्तू ज्या आहेत त्या आधी आणून ठेवा आणि बघा अशा प्रकारे तुम्ही या गोष्टींचं पालन करायचं आहे. शिवपिंडीवर आपल्याला तुळस चुकूनही अर्पण करायची नाही, हे लक्षात घ्या. फक्त बेलपत्र जे आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. इतरही गोष्टी असतात, पांढरी फुलं असतील, गोकर्णीची फुलं असतील, ते अर्पण करू शकता, पण आपल्याला तुळस अर्पण करायची नाही. शिवपूजनाच्या आधी तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांचं पूजन करा. गणपती बाप्पांना देखील श्रावणी सोमवारी दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करायला विसरू नका. शिवपूजनाच्या आधी गणपती बाप्पांचं पूजन करण्याला महत्त्व आहे, त्यामुळे गणपती बाप्पांचं पूजन करा आणि त्यांच्या पूजनानेच शिवपूजनाला सुरुवात करा. तर बघा, आता बघूया आपण कोणतं आपल्याला फळ आणायचं आहे. तर धोत्र्याचं जे झाड असतं त्याचं जे फळ आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ आपल्याला श्रावणी सोमवारी घरामध्ये आणायचं आहे. हे फळ काटेरी असतं, तुम्ही बघितलंही असेल तर हे फळ तुम्ही अवश्य घरामध्ये आणायचे. तुम्हाला जर आधीच मिळालं, ते आदल्या दिवशी मिळालं तर ते नक्कीच तुम्ही घेऊन ठेवा किंवा त्या दिवशी तुम्हाला मिळालेलं असेल तर ते फळ घ्यायचं आहे तुम्ही. आणि काय करायचं आहे, शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरावर मध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला शिवलिंगावर ते फळ जे आहे तर ते तिथे ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला शिवपिंडीवर शिवामूठ अर्पण करायची आहे. जी शिवामूठ असेल तर ती शिवपिंडीवर अर्पण करायची आहे तुम्हाला. ते फळ जे आहे तिथे तुम्हाला आधी अर्पण करायचं आहे. त्या फळावर थोडेसे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहे, थोडंसं आपल्याला पाणी अर्पण करायचे. काही वेळ ते फळ तिथे राहू द्या, अगदी एक 5 मिनिटं जरी ठेवलं तरी चालेल. आणि ते फळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. घरामध्ये आणल्यानंतर तुम्हाला एका तामणामध्ये ते फळ ठेवायचं आहे, त्यावर दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि तुमच्या उजव्या हातामध्ये हे तुम्हाला फळ जे आहे धोत्र्याचं ते घ्यायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला भोलेनाथांना मनोभावे सांगायची आहे. हे करत असताना दिवा लावलेला असावा, त्याचबरोबर धूप अगरबत्ती देखील लावलेली असावी. वातावरण प्रसन्न करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रसन्न वातावरणामध्ये देवी देवता आकर्षित होतात आणि तिथे ते वास करतात. त्यामुळे अशा प्रकारे वातावरण प्रसन्न करून उपाय करायचा आहे. तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. ओम नमः शिवाय असा 11 वेळा किंवा शक्य असेल तर 108 वेळा जप करा आणि ते जे धोत्र्याचं फळ आहे ते घरातील शिवलिंगावर अर्पण करा किंवा तिथे जवळ तुम्ही ठेवायचं आहे. श्रावणी सोमवारी दिवसभर ते फळ तिथेच ठेवायचं आहे आणि त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ते फळ उचलायचं आहे आणि एखाद्या वाटीमध्ये स्टीलच्या किंवा एखाद्या स्वच्छ कापडामध्ये तुम्हाला ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा, जेव्हा तुम्ही असा हा उपाय कराल काही दिवसांमध्ये तुम्हाला असं जाणवेल जे काही आर्थिक अडचणी तुम्हाला येत होत्या त्या दूर होतील. त्याचबरोबर कर्ज असेल तर कर्ज दूर होईल आणि धनलाभाचे योग हे जुळून येतील. पण बघा, आपल्याला हे जे धोत्र्याचं फळ आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आधी आणि नंतर घरी आणायचं आहे. आणि जर तुम्हाला शिवमंदिरामध्येच शिवलिंगावर हे धोत्र्याचं फळ जर मिळालं तर ते अवश्य तुम्ही घेऊन या आणि मग तेच तुम्ही फळ घरच्या शिवलिंगावर अर्पण करून तेच तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलं तरीही चालेल. काही दिवसांनी ते फळ जेव्हा सुकेल तेव्हा ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. तुम्ही कोणत्याही इच्छापूर्तीसाठी तुमच्या हा उपाय करू शकता आणि श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी हा उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.